छत्रपती संभाजीनगर शिवसेनेला मुंबईनंतर सर्वात जास्त साथ कुणी दिली असेल तर याच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यानं. मराठवाड्याची राजधानी असलेला हा जिल्हा अनेक सांस्कृतिक चळवळींचं, आंदोलनांचं प्रेरणास्थान आहे. जातीय, धार्मिक, सांस्कृतिक आणि आंदोलनाची किनार असलेला हा जिल्हा राज्यात एकमेव म्हटला तरी वावगं ठरणार नाही. मात्र एकनाथ शिंदेंच्या बंडात ठाकरेंना सर्वात मोठा धोका कोणी दिला असेल तर तो याच संभाजीनगरच्या आमदारांनी. sanjay shirsat, sandipan bhumare, abdul sattar, Pradeep Jaiswal, ramesh boranare या 5 आमदारांनी शिंदेंना साथ दिली, तर एकटे udaysingh rajput Uddhav ठाकरेंसोबत राहिले. लोकसभा निवडणुकीत संदीपान भुमरे यांनी विजय मिळवत आमचाच खरा भगवा आहे हे दाखवून दिलं. मात्र विधानसभेत तर कमालच झाली. शिंदे गटाचे सर्वच आमदार हे विजयी झाले, तर एकमेव udaysingh rajput यांचा देखील शिंदे गटाच्या संजना जाधव यांनी पराभव केला. त्यामुळे संभाजीनगरमध्ये uddhav thackeray गटाचा तर सुपडा साफ झालाय. संभाजीनगरमध्ये 9 पैकी 9 जागा या महायुतीला मिळाल्यानं महाविकास आघाडीचा पूर्णपणे व्हाईट वॉश झालेला पाहायला मिळाला. संभाजीनगरमधील इतका मोठा पराभव होण्यामागची काय कारणं आहेत, तसंच महाविकास आघाडीचं नेमकं काय काय चुकलंय आणि महायुतीने कसा गेम पटकावलाय हेच आपण सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. यातील पहिला मतदारसंघ आहे तो छत्रपती sambhajinagar madhya. हा मतदारसंघ म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला असे समीकरणच मागील काही वर्षात तयार झालं. शिंदे गटाचे प्रदीप जैस्वाल हे विद्यमान आमदार होते. त्यांची यंदा काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात आणि MIMचे नासेर सिद्दीकी यांच्याशी लढत झाली. काँग्रेस आणि MIMच्या उमेदवारीमुळे शिंदे गटाचे प्रदीप जैस्वाल यांचा विजय झाला असं बोललं जातंय. प्रदीप जैस्वाल यांना 85,000 मते मिळाली, तर MIMच्या सिद्दीकी यांना 77,000 मतं मिळाली आणि काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात यांना फक्त 37,000 मते मिळाली आहेत. MIMचा आणि काँग्रेसचा एकूण मतांचा आकडा पाहिला तर जवळपास 1.25 लाख मते मिळाली आहेत, पण दोघांच्या मतविभागणीमुळे शिंदे गटाचे प्रदीप जैस्वाल हे दुसऱ्यांदा आमदार झाले आहेत. तसंच प्रदीप जैस्वाल यांची महापालिकेवर असलेली पकड, मतदारसंघात 600 कोटींची केलेली विकास कामं, सर्वसामान्य जनतेला उपलब्ध होणारा नेता अशी त्यांची ओळख ही जमेची बाजू असल्यानं त्यांना मतदारांनी दुसऱ्यांदा संधी दिली आहे. दुसरा मतदारसंघ आहे तो छत्रपती sambhajinagar paschim. या ठिकाणी शिंदे गटाचे sanjay shirsat विरुद्ध ठाकरे गटाचे राजू शिंदे यांच्यात थेट सामना झाला. यामध्ये sanjay shirsat यांनी विजयाचा चौकार मारला आहे, तर आमदार शिरसाट यांना 1,22,000 मतं मिळाली, तर त्यांचे विरोधक uddhav thackeray गटाचे राजू शिंदे यांना 1,06,000 मतं मिळाली. यामध्ये शिरसाट हे 16,000 मतांनी विजयी झालेले आहेत. sanjay shirsat यांनी विजयाचा चौकार मारला आहे.
तिसरा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर पूर्व. या ठिकाणी भाजपचे विद्यमान आमदार अतुल सावे, काँग्रेसचे लहुजी शेवाळे विरुद्ध MIMचे imtiyaz zaleel असा तिरंगी सामना पाहायला मिळाला. मात्र मतदारसंघात खरी लढत अतुल सावे विरुद्ध imtiyaz zaleel अशीच पाहायला मिळाली. अतुल सावेंना 93,000 मते मिळाली तर imtiyaz zaleel यांना 91,000 मते मिळाली. त्यामुळे या दुरंगी लढतीत अतुल सावेंनी बाजी मारलेली पाहायला मिळतेय. चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे पैठण. पैठणचा विचार केला तर गेल्या 30 वर्षांपासून शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून हा मतदारसंघ ओळखला जातो. शिंदे गटात संदीपान भुमरे हेच इथले स्टँडिंग आमदार होते. मात्र यंदा त्यांनी लोकसभेत विजय मिळवल्यानंतर पैठणमध्ये शिंदे गटाकडून त्यांचे सुपुत्र विलास भुमरे यांना उमेदवारी मिळाली होती. पहिल्यांदाच उमेदवारी मिळाली असताना देखील विलास भुमरे यांनी शिवसेना uddhav thackeray गटाच्या दत्ता गोर्डे यांचा पराभव करत जायंट किलर ते ठरले आहेत. विलास भुमरे यांनी वडिलांकडून राजकारणाचे बाळकडू घेत आपलं राजकारण सुरू ठेवलं होतं. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजकारणाला सुरुवात केल्यानंतर बांधकाम सभापती तसेच मंत्री भुमरेंच्या पालकमंत्री पदाच्या काळात संदीपान भुमरे यांचा सगळा कारभार त्यांनीच पाहिला. त्यामुळे प्रशासनाचा आणि राज्यकारभाराचा अनुभव विलास भुमरे यांना होताच. विलास भुमरे यांना 1,32,474 मते मिळाली तर दत्ता गोर्डे यांना 1,03,282 मते मिळाली. जवळपास 30,000 मतांनी पैठणमधून भुमरे यांनी विजय मिळवला आहे. त्यामुळे पैठण हा भुमरेंचा बालेकिल्ला हे परत एकदा सिद्ध झालंय. यानंतर पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे कन्नड. उद्धव ठाकरेंची एकनिष्ठ राहिलेला udaysingh rajput हे कन्नडचे विद्यमान आमदार. त्यांच्या विरोधात शिंदे गटाचा संजना जाधव आणि त्यांचे पती harshwardhan jadhav हे निवडणुकीच्या रिंगणात होते. यामध्ये संजना जाधव यांना 74,492 मते मिळाली तर अपक्ष उमेदवार harshwardhan jadhav यांना 66,291 मते मिळाली आणि विद्यमान आमदार असलेले udaysingh rajput हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेलेत. त्यांना फक्त 46,510 मते मिळाली आहेत. या तिरंगी लढतीत संजना जाधव या विजयी झाल्या आहेत. त्यांनी udaysingh rajput आणि पती harshwardhan jadhav यांचा पराभव केलाय. सहावा मतदारसंघ आहे सिल्लोड. शिंदे गटाचे abdul sattar विरुद्ध ठाकरे गटाचे suresh bankar असा सामना सिल्लोडमध्ये रंगला होता. या निवडणुकीत abdul sattar यांनी यंदा विजयाचा चौकार मारला आहे. abdul sattar यांना 1,37,000 मते मिळाली तर शिवसेना uddhav thackeray गटाच्या suresh bankar यांना 1,35,000 मते मिळाली आहेत. अगदी थोडक्या मतांनी abdul sattar यांचा sillod vidhan sabha मतदारसंघातून विजय झालाय. या विजयामागे अब्दुल सत्तारांचा जनसंपर्क आणि केलेली विकास कामे ही कारणीभूत ठरली आहेत. तसंच लोकांमध्ये सहज मिसळणे आणि जनतेची कामं तत्काळ सोडवणे हा अब्दुल सत्तारांचा प्लस पॉइंट असल्यामुळे त्यांचा चौथ्यांदा सिल्लोडमधून विजय झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
सातवा मतदारसंघ आहे वैजापूर. या ठिकाणी शिंदे गटाचे ramesh boranare विरुद्ध ठाकरे गटाचे dinesh pardeshi यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळाली. आमदार ramesh boranare यांना 1,33,627 मते मिळाली, तर शिवसेना uddhav thackeray गटाच्या dinesh pardeshi यांना 91,969 मते मिळाली. दिनेश परदेशींचा तब्बल 44,000 मतांनी पराभव झालाय. या विजयात महत्त्वाचं कारण म्हणजे आमदार ramesh boranare यांनी मतदारसंघात केलेली विकास कामे ही त्यांची जमेची बाजू होती. नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत वैजापूर मतदारसंघातून संदीपान भुमरे यांना तब्बल 37,000 मताधिक्य देखील होते. तर दुसरीकडे दिनेश परदेशींना उद्धव ठाकरेंची सहानुभूती या पलीकडे विशेष काही योगदान नसल्यानं त्यांना विजयापासून दूर राहावं लागले. आठवा मतदारसंघ आहे गंगापूर. विद्यमान आमदार प्रशांत बंब विरुद्ध शरद पवार गटाचे सतीश चव्हाण यांच्यात मुख्य लढत झाली. सलग 3 वेळा विजय मिळवल्यामुळे प्रशांत बंब यांच्यात आत्मविश्वास होता. यंदाच्या निवडणुकीत प्रशांत बंब यांना 1,25,555 मते मिळाली, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सतीश चव्हाण यांना 1,20,000 मतं मिळाली. अगदी 5,000 मतांनी प्रशांत बंब यांचा विजय झालेला पाहायला मिळतोय. सतीश चव्हाण यांनी मोठी ताकद लावली होती, तरीही यंदाच्या निवडणुकीत चव्हाण यांचा पराभव झालाय. तर दुसरीकडे प्रशांत बंब यंदा यांनी विजयाचा चौकार मारत गंगापूरमध्ये आपलीच ताकद असल्याचं दाखवून दिलंय. प्रशांत बंब यांच्या अल्पसंख्याक मारवाडी जैन समाजाची मते होती, तर सतीश चव्हाण यांच्या मागे मुस्लिम, दलित, मराठा समाजाची ताकद होती. तरी देखील सतीश चव्हाणांचा गंगापूर मतदारसंघातून पराभव झालेला आहे. नववा मतदारसंघ आहे फुलंब्री. भाजपचा बालेकिल्ला अशा या मतदारसंघाची ओळख आहे. हरिभाऊ बागडे यांनी मागील 2 टर्म या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी निवड झाल्यानंतर अनुराधा चव्हाण यांना महायुतीकडून उमेदवारी देण्यात आली आहे. गेल्या 10 वर्षांपासून फुलंब्री मतदारसंघात अनुराधा चव्हाण कार्यरत होत्या. तसेच पक्षांतर्गत सर्वेमध्ये त्यांचं नाव आघाडीवर असल्यामुळे त्यांना उमेदवारी दिली होती. तर काँग्रेसकडून विलास औताडे हे निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. पण निवडणुकीच्या निकालात अनुराधा चव्हाण यांना 1,35,046 मते मिळाली, तर काँग्रेसच्या विलास औताडे यांना 1,02,545 मते मिळाली आहेत. तब्बल 33,000 मतांनी अनुराधा चव्हाण यांचा विजय झालाय. अनुराधा चव्हाण यांचा मतदारसंघातला संपर्क, हरिभाऊ बागडे यांची ताकद आणि महायुतीच्या माध्यमातून अनेक महत्त्वाची विकास कामं झाल्याने फुलंब्री मतदारसंघातून अनुराधा चव्हाण यांचा विजय झालाय. तर विलास औताडे यांचाही मतदारसंघात मोठा जनसंपर्क होता. तसंच मतदारसंघात नातेगोताचे असलेले जाळे हे औताडे यांचे प्लस पॉइंट होते. पण मतदारांनी काही विलास औताडे यांना काही संधी दिली नाहीये. तर असा होता छत्रपती संभाजीनगरमधील 9 विधानसभा मतदारसंघातील निकालाचं हे साधं सोपं डिकोडिंग. यावर तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.